मिथुन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील ऑगस्ट महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. 16 ऑगस्ट या दिवशी सूर्य या ग्रहाचं सिंह राशीमध्ये आगमन होत आहे. 20 ऑगस्ट या दिवशी शुक्र या ग्रहाचं कर्क राशीमध्ये आगमन होत आहे. 30 ऑगस्ट या दिवशी बुध या ग्रहाचं सिंह राशीमध्ये आगमन होत आहे. मग या ग्रहांच्या राशी परिवर्तनामुळे मिथुन राशीच्या जातकांवरती याचे काय परिणाम होणार आहेत ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला मिळत नाही आहे, त्यावेळेला आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करू शकतात. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी दूर होतील. मिथुन राशी, लग्नस्थान जेथे गुरुग्रह विराजमान झालेला आहे आणि या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा द्वितीय स्थानातून तृतीय स्थानामध्ये येतोय, तो महिन्याच्या शेवटी म्हणजे 30 ऑगस्टला. प्रथम स्थानाचा तनुस्थानाचा स्वामी ज्यावेळेला धनस्थानामध्ये विराजमान असतो त्यावेळेला डोक्यामध्ये धनप्राप्तीचे विचार हे सदैव घोळत असतात. मी व्यापार करावा का, मी नोकरी बदलावी का, का जीवनामध्ये मी धनप्राप्तीसाठी आणखी काय प्रयत्न केले पाहिजे. म्हणजेच काय तर या महिन्याचा आरंभ उत्कर्षाच्या दृष्टीने तुम्ही वाटचाल करताय, ही गोष्ट तुमच्यासाठी अतिशय उत्तम आणि शाश्वत आहे. प्रगतीच्या दृष्टीने उचललेलं पाऊल हे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम आणि लाभप्रद आहे. फक्त हे सगळं करत असताना कुटुंबाची काळजी तुम्हाला घेणं तेवढंच अनिवार्य आहे, तेवढंच गरजेचं आहे. असं करून चालणार नाही की पैशाचा ओघ वाढला, पैसा कमवण्याचे मार्ग वाढले आणि परिवारातील लोकांकडे दुर्लक्ष झालं. परिवाराला बरोबर घेऊन चला, मग तुम्ही खऱ्या अर्थानं प्रगती केली असं म्हणायला हरकत नाही. द्वितीय स्थानामध्ये धनस्थान, या स्थानाला धनस्थान म्हणतो, कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान म्हणत असतो.
या स्थानामध्ये शुक्र ग्रह 20 ऑगस्ट या दिवशी विराजमान झालेला आहे. मग लग्नी असलेला शुक्र हा जे जे मनात येईल त्या त्या सुखदायक आनंद देणाऱ्या गोष्टी तुम्हाला प्राप्त करून देतो. आणि ज्या वेळेला तो धनस्थानामध्ये जातो, बऱ्याच वेळेला ज्या गृहिणी आहेत, महिला आहेत, त्यांनी ब्युटी पार्लर, फॅशन डिझायनिंग किंवा छोटं मोठं घरामध्ये एखादी खानावळ सुरू करणे किंवा काहीतरी एखादा व्यवसाय सुरू करणे, मग तो कपड्याचा असेल, एखादं छोटंसं स्टेशनरीचं दुकान असेल किंवा अजून काही, ते अवश्य सुरू करावं, त्याच्यात त्यांना धनप्राप्ती आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी सूर्यदेव स्वतः 12 महिन्याचं राशी परिवर्तन करून स्वतःच्या राशीमध्ये आलेला आहे, द्वितीय स्थानात तृतीयात. व 16 तारखेपर्यंत सरकारी कामांमध्ये येणाऱ्या अडचणी तो दूर करून ज्यावेळेला 16 तारखेनंतर पराक्रमात विराजमान होईल, व्यापाराला, उद्योगाला अगदी मोठी वाट निर्माण करून देईल. येणाऱ्या अडथळ्यांना अगदी सहज तो दूर करेल. आणि प्रगतीच्या दृष्टीने तुम्ही एखादा जर व्यवसाय सुरू करायला हातामध्ये घेतला असेल तर तो सुद्धा तुम्ही अगदी सहज परिपूर्ण करू शकाल. मग हे सगळं करत असताना जर सरकारी नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर हा पराक्रमातला सूर्य तुम्हाला यशाकडे नेणार आहे. मग त्या स्पर्धा परीक्षा असेल, पोलीस भरती असेल, रेल्वे भरती असेल, आर्मीमध्ये म्हणजेच मिलिटरीमध्ये जाणं असेल, सैन्यामध्ये भरती होणं असेल, अग्निशमन दल असेल, हॉटेल इंडस्ट्री असेल, जे जे म्हणून काही कराल त्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलं. या स्थानामध्ये मंगळ ग्रह आहे, तो स्वस्थ बसू देणार नाही. सतत तुम्हाला हे ना ते कार्य तो करायला लावील आणि तुमची दगदग वाढवणार आहे, धावपळ करायला लावणार आहे. जेवण आहे, जेवणाचं ताट पुढे ठेवलंय, फोन येतोय ते अर्धवट सोडून जावं लागतं. परंतु ती जर योग्य कामाची गोष्ट असेल तर आत्ता घेतलेला त्रास पुढे जाऊन जर सुखप्रद तुम्हाला होणार असेल तर करायला हरकत नाही. पंचम स्थानामध्ये तुळा राशी विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा 20 ऑगस्टला राशी परिवर्तन करतोय. मिथुनेतनं तो कर्केत विराजमान होतोय.
म्हणजेच काय, तर तुमचा मुलगा, तुमची मुलगी चांगल्या नोकरीला लागते किंवा स्वतःची ती प्रॅक्टिस सुरू करते. डॉक्टर असेल तर चांगला दवाखाना टाकताय, इंजिनियर असेल तर त्यांना चांगल्या कंपनीमध्ये जॉब मिळतोय, सक्सेस होत आहे आणि ते तुम्हाला आर्थिक दृष्ट्या ते मदत करत आहे, याचा आनंद याच महिन्यात तुम्हाला होतोय. संततीची समस्या आहे, प्रश्न आहेत जे सुटत नव्हते आतापर्यंत, ग्रहांची स्थिती अनुकूल झालेली नव्हती, आता ती होते आणि ते प्रश्न सुद्धा तुमचे मार्गी लागताय. ही गोष्ट खूप सुंदर आहे. याचबरोबर आपल्या जीवनाच्या दृष्टीनं, प्रेम प्रणयाच्या दृष्टीनं मनासारख्या मुलाबरोबर, मनासारख्या मुलीबरोबर विवाह योग येतोय. अचानक म्हणून मिळणाऱ्या धनसंपत्तीचे लाभ निर्माण होत आहे. बऱ्याच लोकांना लॉटरीचं तिकीट आहे, बऱ्याच लोकांना विमा एजंट व्हायचा आहे किंवा काहींना पैसे गुंतवायचे शेअर मार्केटमध्ये, तर तो कालखंड त्यांच्यासाठी चांगला आहे. षष्ठ स्थानाला रिपुरोग स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह चतुर्थात आहे. आईला शरीर पीडा, आईला आरोग्याचे त्रास, तेथे आर्थिक प्रमाणात खर्चाची तुमची थोडीशी तारांबळ उडणे, आणि जर आहे गरजेचं तर ते वेळच्या वेळी करून टाकलं, वेळच्या वेळी जर त्याकडे लक्ष दिलं तर मोठा त्रास उद्भवत नाही. सप्तम स्थानाला जोडीदाराचं स्थान, पार्टनरचं स्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा लग्नस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. सप्तमेश लग्नामध्ये म्हणजेच पार्टनरची तुम्हाला साथ आहे, तुमच्या मनाप्रमाणे विवाहाचा योग आलेला आहे. तुमची पत्नी, तुमचा पती तुमच्या कामामध्ये तुम्हाला सहभाग नोंदवताना दिसतोय, त्यामुळे डोक्यावरचं ओझं थोडं कमी झाल्यासारखं वाटतंय. व्यापार सुरू करायचा आहे, व्यवसाय सुरू करायचा आहे, पार्टनरशिप करावी का गुरुजी? तर बाहेरच्या कोणाबरोबर न करता घरातील व्यक्तीबरोबर केलेली पार्टनरशिप उत्तम आहे. अष्टम स्थानामध्ये मकर रास आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा दशम स्थानामध्ये आलेला आहे. मिळालेल्या अचानक अशा धनप्राप्तीचा, मिळालेल्या अचानक अशा पदाचा तुम्हाला उपयोग करून घेता आला पाहिजे. बढोतरी मिळते, बढती मिळते, उत्कर्ष होतोय, जबाबदारी वाढली आहे, धांदरटपणा सोडावा लागेल, विश्वासाती ठेवणं कोणावरती तुम्हाला कमी करावं लागेल. त्या कामाकडे लक्ष तुम्ही जर केंद्रित केलं तर ते उत्तम असणार आहे.
भाग्यस्थानामध्ये राहू आहे. भाग्यातला राहू हा माणसाला अचानक मोठा करतो, अचानक चांगल्या गुरुतत्वाची भेट घालवतो, अचानक तो अंधारामध्ये प्रकाश निर्माण करतो. असा तो राहू भाग्यात विराजमान झालेला आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह दशमात आहे. पदाकडे घेऊन चाललाय, उत्कर्षाकडे घेऊन चाललेला आहे. आणि इथे या स्थानामध्ये मीन रास आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा केंद्रस्थानात लग्नामध्ये मोठं पद मिळत आहे, जबाबदारी मिळते आहे. अक्षरशः काही लोकांना मंत्रीपद मिळतंय, काही लोकांना राज्यपाल नियुक्त आमदार केलं जाऊ शकतं. मोठ्या पदाला साजेसं आपल्याला वागावं लागेल. कामाची गती ही शाश्वत आहे, काम मिळणार आहे, प्रगती होणार आहे. अति हुरळून जायचं नाही फक्त. एकादश स्थानामध्ये मेष रास विराजमान. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा दशम स्थानामध्ये आलेला आहे. मग दशमेश चतुर्थामध्ये जाणं, मिळालेल्या लाभाचं परिवर्तन वास्तू घेण्यासाठी, वाहन घेण्यासाठी, शेतीवाडी जमीन घेण्यासाठी, कर्तृत्व उत्कर्ष वाढवण्यासाठी उत्तम आहे. व्ययस्थानामध्ये वृषभ रास आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा धनस्थानात गेलेला आहे. व्यय होणार आहे, खर्च होणार आहे, कुटुंबासाठी होणार आहे, परिवारासाठी होणार आहे, गरजेचा आहे तो. मिथुन राशीच्या लोकांसाठी शुभ अंक 7 आहे, शुभ रंग राखाडी आहे. कुठल्या दिवशी चांगलं काम कराल? 18 तारीख आहे, 19 तारीख आहे, 25 तारीख आणि 26 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगलं काम करायचं नाही? 20 तारीख आहे आणि 21 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा जप करा, पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करा. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.